करू शकते भाऊ, तू ग बस. घुसले ना आत. तू असलं वागतो कुचळ बुद्धीचा विचार करत नाही. तो बुद्धी बारीक बारीक लेकरासारखी एवढी एवढीशी. तू तो विचार चांगले नाहीत, बावचाळ्याला विचार आहेत. त्यामुळं मग काय, तू नाद करूच नको मराठ्याचा. गेले आत मराठी. तो एवढं आपटून घेतलं, काय उपयोग झाला? तो हेच जर आपटेल असतं गोरगरीब धनगर बांधवांच्या खऱ्या मागणीसाठी, आज कुठली कुठं गेला असता. गोरगरीब धनगर बांधवांनी तो पाठ थोपटेली असती की आमच्यासाठी लढायला लागला. गोरगरीब धनगर बांधवांना वाटतं हे राजकारणी माणूस आहे, याच्या स्वार्थासाठी लढतं हे. गोरगरीब ओबीसी बांधवांच्या जातीला छोट्या छोट्या खाऊन द्याय ना तू. कायला कोणाचे कायला काढी तू लफडं, गब्बस झोप जाऊन दे. त्याचं विचारू नका बरं, मी तुम्हाला हात जोडतो, त्याचं विचारू नका. आपलं टाळकच खवळतं त्याला, त्याचं काढलं की
पाटील, भुजबळ आता बोलत होते, ते असं म्हणतात की पत्रकारांना बातम्या पाटील, पत्रकारांना बातम्या मिळतात म्हणून पत्रकार हे आंदोलन घडवून आणू लागलेले आहेत, असं कृपया करून करू नका.
बोलतच होतं का? आता तू यांना धरलं का? तू काय येडा आहे का काय? तू काय झालं महाजन साहेब, याला जाऊन द्या राव, एक्स्ट्राच्या गोळ्या द्या भाऊ याला. आता ते बिचारे कोणाचाच मुलायजा करत नाहीत. हा, मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते, जे खरं आहे ते दाखवते. तू त्यांच्या काल मागा लागला, तो मग उकरून काढणार. अरे गप ना बाबा, तू का तू आपण हाणून घेऊ का? झोप ना गप तू, तुला परत टाकी देईन मधी. कोणाच्या मागा लागाव, काय करावं? ते बिचारे प्रामाणिक काम. अरे लय येडं झालं बरं ते. मी म्हणलेलं खोटं होणार नाही. लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद, जिलाबी खाऊन टाकले, कागदच खाणार आहे ते थोड्या दिवसात. गप राय मग ऐक बिटनू, एक मी बारीक पोरग आहे, मग न्या ऐक चालला तू गप झोप बिटन नको. अरे तुला काय सांग, अरे याला सांग अरे कोणीतरी.